जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम.
महाराष्ट्राची कुलस्वामी आई अंबा तुळजा भवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या समोर नतमस्तक होऊन मी तुमच्या समोर उभा आहे. कौमी एकता मंच च्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, या देशाचे नेते, सोलापूरचे सुपुत्र डॉक्टर सुशील कुमार शिंदे साहेब आणि त्याचप्रमाणे उपस्थित सर्व कौमी एकता मंचचे पदाधिकारी, हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मीय बांधवांनो, भगिनीनो, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. निवडणुका सुरू झाल्यात म्हणून कौमी एकता मंच या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला नाही. मी गेली अनेक वर्ष या माझ्या मुस्लिम बांधवांच्या समोर काम करतोय. सामाजिक वेगवेगळ्या कार्यक्रमामधून आम्ही एकत्र असतो आणि या सोलापूर शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा चांगल्या पद्धतीने राहावं, देशाची एकता आणि अखंडता कायम राहावी यासाठी काम करणारी ही संघटना असल्यामुळं मी खास करून या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो. त्यांनी एक चांगला कार्यक्रम या या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित केलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंचा विचार जो होता तो विचार घेऊन पुढे जाणारी आमची ही संघटना, पक्ष प्रबोधनकार ठाकरेंच्या माध्यमातून सामाजिक समतेचा विचार घेऊन आम्ही आता पुढे चाललोय आणि या सामाजिक समतेच्या विचाराला आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नवीन विचार सुरू झालेला आहे, एक नवीन विचारधारा सुरू येतोय. अनेक मुस्लिम बांधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माग यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण एकत्र येत असताना दिसतंय. म्हणून सर्व मुस्लिम समाज बांधवांचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि हा जो निवडणूक आहे, हा निवडणूक निवडणूक म्हणून बघू नका, हे युद्ध आहे, हे युद्ध सुरू झालेलं आहे. या माणुसकीच्या शत्रूंच्या विरोधामध्ये आपल्याला हे युद्ध करायचं आहे आणि या युद्धामध्ये आपण पंधरा वर्ष काम करणारी आपली भाई, आपली बहीण प्रणिती शिंदे एक रणरागिणी या युद्धामध्ये दिल्लीकडे, दिल्लीच्या तख्ताकडे वाटचाल करीत आहे, तिच्या ती तिला मताधिक्यानं, चांगल्या मताधिक्यानं आपण निवडून आणावं. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून येणारी ही सीट असेल, म्हणून या ठिकाणी या मुस्लिम बांधवांचा जो आवेश बघता मला असं खात्रीपूर्वक वाटतं या युद्धामध्ये आपण जिंकणार आहोत. माणुसकीच्या विरोधात असलेले भारतीय जनता पार्टी आणि त्याचप्रमाणे त्यांचे मित्रपक्ष या सगळ्यांना शिवसेनेच्या या मशालीनं आपल्याला त्यांना जाळून टाकायचं आहे. ही मशाल धगधगती ठेवण्यासाठी या येत्या निवडणुकीमध्ये आपण प्रणितीताई शिंदे यांच्या हाताच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून मुस्लिम समाज तर देणारच आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि एक मिसाल आपण संपूर्ण देशासमोर उभं करणार आहोत. आता आपल्याला लाट वगैरे काही नाहीये. आता लाट असेल ती या माणुसकीच्या शत्रू शत्रूंच्या संगे लढणाऱ्या लोकांची ही लाट असणार आहे आणि आपण पुढे जाणार आहोत, आपणच जिंकणार आहोत. मोदीला घरचा रस्ता आपण दाखवल्याशिवाय राहायचं नाहीये. आणि म्हणून शिवसेना कधीही जातीपात मानलेली नाही. प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारानं आम्ही पुढे जात असताना सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन आम्ही आमचं हिंदुत्व जपत, आम्ही जरी हिंदू अभिमान जरी आमचा असला, अभिमानानं सांगतो आम्ही हिंदू आहे, परंतु हे सांगत असताना इतर पक्ष, इतर समाजाच्या आणि इतर धर्माच्या लोकांना दुखावण्याचा प्रयत्न आपण कोणी करू नये. आणि हिंदू धर्मामध्ये असं कधी सांगितलेलं नाही. कुराणमध्ये सुद्धा, कुराण शरीफमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व धर्माचे लोक आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या देशाच्या मातीमध्ये एकत्रितपणे या देशाची अखंडता आणि अबाधित ठेवण्यासाठी, या देशाची राज्यघटना अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून काम करूया. शिवसेना सदैव आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. या महाराष्ट्रामध्ये जी आघाडी निर्माण झालेली आहे, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी, याचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये फिरतायत, त्यांना जो प्रतिसाद या महाराष्ट्रातली जनता देते, ती महाराष्ट्रातली जनता आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे. तुमच्या आमच्या हातामध्ये ही निवडणूक नाही, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि निश्चितपणे या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या लोकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.